भडगाव शिवसेना तालुकाप्रमुख समाधान पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भडगाव तालुक्यातील कोठली येथील माजी सैनिक व जय बाबाजी भक्त परिवारातील सदस्य व भडगाव तालुका शिवसेना प्रमुख शिंदे गट समाधान पाटील यांचा वाढदिवसा दिनांक 1 सप्टेंबर रोजी त्यांच्या कोठली गावात आमदार किशोर आप्पा पाटील शिवसेना भडगाव पाचोरा शिंदे गट व त्यांच्या परिवारासोबत सोबत मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी पत्रकार, डॉक्टर, पोलीस पाटील, बचत गटांच्या महिला अध्यक्ष यांना ट्रॉफी देऊन आमदारांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून समाधान पाटील यांची ओळख असून येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत शिंदे गटाकडून समाधान पाटील यांना पक्षातर्फे निश्चितच तिकीट देण्यात येईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर जमलेले असंख्य जनसमुदायाचा आभार समाधान पाटील यांनी मानले आहे. Divya Maharashtra News परिवारातर्फे समाधान भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सतीश पाटील, Divya Maharashtra News, कोठली.
दिले आणि याच्यासाठीच आवर्जून समाधान बापूंनी त्यांना आठवण केली आणि या सगळ्या, मला वाटतं सगळ्याच डॉक्टरांचा सन्मान या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. ही तीच परिस्थिती की आपल्या गटातल्या आमच्या ज्या CRP ताई आहेत यांना देखील सन्मान त्यांनी केला, आठवणीने सन्मान केला. आमचे पत्रकार बांधव आहेत, या पत्रकार बांधवांचा देखील सन्मान या ठिकाणी केला. मी तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने आता जेवणाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे जेवणाचा आहे ना, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला बापूंना ऐकायचं आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ न घेता मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांच्या वतीने परमेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करेल की बापूंच्या मनात असलेल्या सगळ्या अशा आकांक्षा पूर्ण होऊ दे, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
त्या दुसऱ्या लाटेचे भय पाहून मला त्या टायमाला जनता एवढी भयभीत झाली होती, मला वाटलं आपण काहीतरी या टायमाला करायला पाहिजे. त्या टायमाला मी हायपोक्लोराईड फवारणी सुरुवात केली. त्या टायमाला माझ्या डोक्यात कुठलंही राजकारण नव्हतं, माझ्या परिवाराला कुठलाही राजकीय वारसा नव्हता. त्या टायमाला एक जनसेवा म्हणून मी माझ्या कार्याची सुरुवात केली. करता करता हळू गाव दर गाव, त्या टायमाला तुम्हाला पंचायत समिती गट आणि जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गट या गोष्टीचीही कल्पना नव्हती. मी आपलं काम करत गेलो आणि आता या ठिकाणी संपूर्ण गटातील माझे मार्गदर्शक, माझ्यावर प्रेम करणारी मंडळी, या मंडळींनी मला या गोष्टीची सूचना दिली की आपण असे जन कार्य करत आहात, आपण असं असं करा. त्या टायमापासून सुरुवात केली मी जनसेवेची, करत राहिलो करत राहिलो. पहिला वाढदिवस आला, पहिला वाढदिवस झाला, निवडणुका लागतील, निवडणुका लागतील तर दुसरा वाढदिवस झाला, तिसरा वाढदिवस झाला, आज पाचवा वाढदिवस येऊन ठेपलेला आहे. म्हणून मी आप्पा साहेबांना बोलतो, जेडपीचा कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो, परंतु भावी म्हणून का होईना मला या कजगाववाडे गटाने एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रत्येक ठिकाणी प्रेम दिलं, या गोष्टीचा मी सर्वांचा आभारी आहे. दुसरं, राजकारणात आप्पासाहेब जवळजवळ आता 30 वर्षापासून मी पाहतोय. मला एक कडवडा झाली की माझ्या गावातून या तालुक्याला पण ना पंचायत समितीमध्ये ना झेडपीमध्ये कुठेही संधी मिळालेली नाही आहे. ती संधी या जनतेने माझ्या स्वरूपात व आपल्या आशीर्वादाने द्यावी, या ठिकाणी हीच मी सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपण एवढे सर्वजण एवढ्या पावसात माझ्यासाठी वेळ काढून आलात, हे प्रेम पाहून मी खरोखर भरून गेलो आहे आणि मी याबद्दल तुमचा आभारी आहे. तुम्ही येऊन मला इथं शुभाशीर्वाद दिले यासाठी मी सर्वांचा आभारी आहे. कार्यक्रम संपल्यानंतर भोजनाची उत्तम सोय केलेली आहे. सर्वांनी भोजन करून जाणे, पाणी वगैरे काही लागणार नाही. वॉटरप्रूफ मंडळाची या ठिकाणी सोय केलेली आहे. बस एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. व आपले सर्वांचे पुनश्च आभार मानतो. जय हिंद, जय बाबाजी.